यूथ महाराष्ट्र, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.
ताज्या बातम्या, मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी यूथ महाराष्ट्र न्यूज चॅनल आजच सबस्क्राईब करा.
तर मेडिकवर हॉस्पिटलमध्ये आपण ही मायक्रोपेनिस पिनाईल लेंथनिंग सर्जरी, म्हणजे लिंगाची लांबी वाढवणे, तर हे सर्जरी आपण नवी मुंबईमध्ये इथं पहिल्यांदाच आपण मेडिकवर हॉस्पिटलमध्ये केलेली आहे. तर ही जी सर्जरी आहे, ह्याच्यामध्ये भरपूर आव्हाने होते. एक तर पेशंट सव्वीस वर्षाचा होता आणि त्याला कंजेनेटल मायक्रोपेनिस होतं. कंजेनेटल मायक्रोपेनिस म्हणजे जन्मतः त्याची लिंगाची लांबी अडीच इंचापेक्षा कमी होती. तर ती आपल्याला वाढवायची होती, कारण त्याला पुढे लग्न करण्यासाठी, सुखी वैवाहिक जीवनसाठी त्याला ॲटलिस्ट एक साडेपाच सहा इंचाची आपल्याला लांबी देणे हो- गरजेचं होतं. तर हा पेशंट आपल्याकडे आला आणि त्याचं टेस्टोस्टेरॉन लेवल पण कमी होते. टेस्टोस्टेरॉन लेवल आपण वाढवले. त्याच्यानंतर हे ऑपरेशन मी आणि डॉक्टर आशिष सांगवीकर, प्लास्टिक सर्जन, आम्ही दोघांनी मिळून हे केले. ऑपरेशन साधारणतः अडीच तीन तासाचे ऑपरेशन होते आणि ह्याच्यामध्ये मेडिकवरमध्ये इन्फ्रास्ट्रक्चर आहे आपल्याकडे. इन्फ्रास्ट्रक्चरचा भरपूर उपयोग झाला. पेशंटचं क्रेडिट फॅसिलिटी होती, ते पण उपयोगी पडली. त्यामुळे खर्चाचा काही प्रॉब्लेम नाही आला आणि पेशंटची लांबी आपण यशस्वीरित्याने सहा इंचापर्यंत वाढवण्यात आपल्याला यश आलेलं आहे. तर ही नवी मुंबईमध्ये अशी मायक्रोपेनिसची पहिली सर्जरी आपल्या इकडे मेडिकवर हॉस्पिटलमध्ये यशस्वीरित्या पार झालेली आहे. Not only मायक्रोपेनिस, मायक्रोपेनिस तर एक दहा लाखातून एकालाच ही कंडिशन होते. हे तर म्हणजे जन्मजात कंडिशन आहे. पण असे पण पेशंट आपल्याकडे आता आपण करणार आहेत की ज्यांना लिंगाची लांबी वाढवायची आहे, लिंगाची डायमीटर वाढवायचं आहे, अशा पण पेशंटचं पण आपण लिंगाची लांबी वाढवायची, पिनाईल लेंथनिंग आपण सर्जरी याच्या पुढे आपण इथं करू शकतो. आणि इनफॅक्ट ह्याच्या पुढे आपण अँड्रोलॉजी सर्व्हिसेस, जसं पिनाईल इम्प्लांट, इरेक्टाईल डिस्फंक्शन, लिंग ताठरपणा, याचे पण सर्व्हिसेस चालू करणार आहेत. आणि त्याच्या पुढची स्टेप आहे की ट्रान्सजेंडर सर्जरी, त्याला म्हणतात मेल टू फिमेल आणि female to male sex change surgery. त्याचं सेंटर आपण नवी मुंबईमध्ये पहिल्यांदाच मेडिकवरमध्ये आपण सरांच्या अं, मदतीनं आणि मेडिकवरच्या मदतीनं आपण इथं यशस्वीरित्या चालू करणार आहे. त्याचा उपयोग सर्वांना व्हावा, त्याच्यासाठी आपण हे अवेअरनेस म्हणून आपण. तर माझं समाजाला हेच सांगणं आहे की तुम्हाला काही सेक्शुअल प्रॉब्लेम असेल, सेक्शुअल प्रॉब्लेम असा प्रॉब्लेम आहे की कोणी कोणाला सांगत नाही आणि भरपूरसे लोक घरच्यांशी पण शेअर करत नाहीत, मित्रांशी पण शेअर करत नाहीत आणि त्याच्यामुळे हा आजार पुढे वाढतच जातो. जसं इरेक्शनचा प्रॉब्लेम आहे, प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन, शीघ्रपतन आहे किंवा अनकन्झुमेटेड मॅरेज आहे, असे भरपूर प्रॉब्लेम्स आहेत समाजात, किंवा लिंग छोटा असणे. आणि हे आजार, कुठलाही आजार असू दे, आजकाल मेडिकल सायन्स एवढं पुढे गेलेलं आहे की ऑपरेशन्स, गोळ्या, इंजेक्शन्स किंवा सर्जरी किंवा नवीन नवीन थेरपी झाले, तर त्याच्याने आपण प्रत्येक आजार जो आहे तो आपण सोडवू शकतो आणि यशस्वीरित्या त्याला आपण ट्रीट करू शकतो.
त्याला ट्रीट करण्यासाठी आपल्याला मोठं इन्फ्रास्ट्रक्चरचीच गरज आहे. जसं मेडिकल हॉस्पिटलमध्ये आपल्याकडे सगळे इन्फ्रास्ट्रक्चर आहे, सगळे आधुनिक सा सामान आहे आणि सगळे क्रेडिट फॅसिलिटीज आहेत. आणि मेन म्हणजे त्याला ऑपरेशनच्या नंतर जी देखभाल आहे तर ते पण आपल्याकडे सगळं I C U आहे, सगळं फॅसिलिटीज आहेत, ते आपण इथं करू शकतो. हे ऑपरेशन्स जे आहे जरी कॉस्मेटिक असलं तरी इन्शुरन्समध्ये कव्हर आहे. ज्या पेशंट्सकडे इन्शुरन्स असतं किंवा त्यांचं कंपन्यांचं टायअप आहे त्यांच्यामध्ये पण आपण करू शकतो. आणि मेडिकवरमध्ये आपल्या इकडं सगळेच कंपन्यांचा टायअप आहे, ओ एन जी सी आहे, सगळेच कॉर्पोरेटचा टायअप आहे. आणि जरी पेशंट अफोर्डिंग नसला तरी आपण त्याला सोशल वर्करच्या माध्यमातून आपण त्याला मदत करू शकतो.
त्याच्यामध्ये असं आहे की आपला व्य आपला हॉस्पिटलचे जे प्रशासन आहे, असं पेशंटला आपण सोडत नाही. समजा जसं सरांनी सांगितलं, अलिबागवरून पेशंट आला होता. असे पेशंट काही जे आपल्या येता येता येतात फॉर ट्रीटमेंट, तर त्याच्यासाठी आपण इंटरनली त्यांच्यासाठी काही तर प्रयत्न करून त्याच्या किती जे काय बजेट आहे त्याच्यामध्ये करून आपण देऊ. असं कुठल्याही पेशंटला आपण सोडत नाही आणि आपण कन्वर्ट करून सर्जरी करायला घेतो.
बेसिकली आपण प्रत्येक पेशंटची आपण मदत करण्याचा प्रयत्न करतो.
But at the same time, we should feel proud. City of Navi Mumbai, first case in this city, which we all proud, and I'm very happy with help of Doctor Sanish and his colleague plastic surgeon. We, we, we Medicover Navi Mumbai has done first case in this city, which is very proud of. And because of this surgery, I think many males which are feeling, which they are not sharing with their friends, family and friends, they can come and take advantage of this surgery through our uh, expert as well as our operation theater structure.
तर म्हणजे पेशंटचा फायदा झाला हीच आमची, म्हणजे आम्हाला तेवढंच खुश वाटतं की आम्ही पेशंटच्या मदती आलो आणि पेशंटचा फायदा झाला हेच आम्हाला चांगलं वाटतं.
यूथ महाराष्ट्र, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.